महाराष्ट्रात कुठं बी वाळू सापडली नाही तर इथून उचलायची.
वाळू काढणं चालू ठेवायचं महाराष्ट्रात कुठूनही की बंद?
अख्खी नदी नेऊन टाकतो मी मुंबई.
तू काय रेती रेती खेळतो का रे माझ्याशी?
पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कुठेही वाळूचे रेतीचे पेड लिलाव झालेले नसल्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या बांधकाम करण्यासाठी, घराचे बांधकाम करण्यासाठी वाळू रेती मिळत नसल्याने अवैध माफिया यांची मजा होत आहे. ते अशा प्रकारचे रेतीचे ढग मारून रात्रीला अवैध वाहनाने अवैध रेतीची वाहतूक करून 5,000 रुपयात मिळणारा एकेकाळी रेतीचा ट्रक आज 25,000 रुपये ट्रिप प्रमाणे नेऊन टाकत आहेत आणि सरस सर्वसामान्य माणसाची लूट करत आहेत. या अवैध काळ्या कमाईमध्ये तहसील प्रशासनातील काही लोकांचा हात असून रेती माफिया त्यांना आपल्या काळ्या कमाईचा वाटा देत असल्यामुळे ते इथं कारवाई करत नाही. त्या लोकांवर नदी पेडावर रेतीचे ढग मारलेले आहेत, आपण बघू शकता. याच्यावर कसल्याही प्रकारची कारवाई उमरखेड तहसील कार्यालयाच्या तलाठी, मंडलाधिकारी किंवा पटवाऱ्याकडून होत नसल्याने रेती माफियांची हिंमत वाढून आज त्यांच्या काळ्या कमाईला जोर आलेला आहे. उमरखेड येथे बरेच रेती माफिया वाढलेले असून छोटे छोटे बिना कागदपत्राच्या वाहनामध्ये रात्रीच्या वेळी ते रेतीची वाहतूक करतात व मोठ्या प्रमाणात अवैध रेती दाम दुप्पट तिप्पट किमतीमध्ये नेऊन लोकांना विकतात. त्यातला काही वाटा प्रशासनातील करप्ट लोकांना देतात, त्यामुळे याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. तरी त्यांनी अशा रेती माफियावर कडक कारवाई करावी, तसेच महसूल प्रशासनातील दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावरही कारवाई करावी.
उमरखेड, महागाव, पुसद, शेंबाळ, पिंपरी, फुलसावंगी, विडूळ, चालगणी, देवसरी सदर परिसरात रेती माफियाकडून मोठ्या प्रमाणात रेतीची तस्करी. रोज रात्रीला तस्करी करून 5,000 रुपये किमतीत मिळणारा रेतीचा ट्रक 25,000 रुपये किमतीत विकून रेती तस्कर मालामाल. महसूल प्रशासनातील भ्रष्ट लोकांच्या सहकार्याने चोर चोर मौसरे भाईचा गोरखधंदा सुरू. राज्यात कुठेही रेती पेढे लिलाव झालेले नसून रेती हा बिकट प्रश्न होत चाललेला असून आता या रेती बिकट प्रश्नावर चित्रपटही बनायला लागलेले आहेत. काही दिवसापूर्वीच मराठी चित्रपट रेती हा प्रदर्शित करण्यात आलेला आहे. बरेच महिन्यापासून रेती नसल्याने बिल्डिंग निर्माण, गृहनिर्माण यांच्यासह इतर कंस्ट्रक्शनची कामे बंद आहेत. रेती नसल्याने सर्वसामान्य माणसाचे घर निर्माण करण्याचे कार्य अपुरे राहिले असून ज्यांना दुरुस्ती अथवा अर्धवट राहिलेले बांधकाम पूर्ण करणे गरजेचे आहे, अशा लोकांच्या मजबुरीचा फायदा घेत अवैध रेती तस्कर यांनी 5,000 रुपये प्रमाणे मिळणारा एक रेतीचा ट्रक 25,000 रुपये प्रमाणे म्हणजे 5 पट जास्तीने टाकून रात्री बेरात्री आणून टाकून बेदम बेधडक वाटेल ते करून पैसे कमवण्यास सुरुवात केली आहे. पहिले गरजू लोकांना रेती टाकली, आता या अवैध रेती तस्करांनी प्रशासनातील विभीषणांना हाताशी धरून हा अवैध रेती चोरीचा धंदा मोठ्या प्रमाणात सुरू केला आहे. पहिले गरजू लोकांना रेती टाकली, पण आता अवैध रेती तस्करांनी प्रशासनातील विभीषणांना हाताशी धरून हा अवैध रेती नदीपात्रातून चोरी करून रात्रीच्या वेळी दिवसाने ठरलेल्या ठिकाणी पोहोचविण्याचे कार्य सुरू केले आहे. एका ट्रिपला 5,000 रुपये मिळत होते, आता चोरीच्या एका ट्रिपला 25,000 रुपये मिळतात. पैनगंगा नदीपात्रातील चोरीची रेती विकून रेती तस्कर भरमसाठ पैसे कमावित आहेत. आता रेती चोरीला अडथळा निर्माण होऊ नये म्हणून उमरखेड, पुसद, महागाव महसूल प्रशासनातील विभीषणांना सोबत घेऊन काळ्या कमाईतील वाटा देऊन रीतसर रेतीची चोरी केली जात आहे. सदर रेती चोरीतून मिळणाऱ्या अमाप पैशाच्या लालसेपोटी पुसद, उमरखेड, महागाव परिसरात छोट्या छोट्या गँग टोळी निर्माण होत असून गोळीबाराच्या घटना घडल्याच्या बोलले जात आहे. लवकरच प्रतिस्पर्धी एकमेकाचे मुर्दे पाडतील असे चिन्ह दिसते व या सर्व घटनाक्रमास काय प्रशासन जबाबदार राहणार असे बोलले जात आहे. रेती पेंडाचे जर शासनाने लिलाव केले असते तर सरळ व स्वस्त कमी दराची रेती सर्वसामान्य नागरिकांना मिळून नागरिकांची लूट झाली नसती. पण रेती पेढे लिलाव न करून शासनाने वरळी मटका जुगार अड्डेप्रमाणे रेतीला अवैध धंद्याचे रूप दिले आहे व त्यामधून रेती चोरीचे घटनाक्रम वाढत चाललेला आहे. वाळू माफिया रेती चोरीचा धंदा करून रेती चोर व महसूल प्रशासनातील गद्दार सरळ सरळ शासनाच्या तिजोरीवर दरोडा घालून चोरी करत आहेत. या प्रकरणात तालुक्यातील तालुका दंडाधिकारी यांच्या भूमिका ही संशयाच्या भोवऱ्यात असून माननीय यवतमाळ जिल्हाधिकारी यांनी वेळेअभावी दखल घेऊन आधी प्रशासनातील विभीषणांना दिवाळीचा अल्पोपहार देणे गरजेचे आहे, नंतर अवैध रेती माफिया यांना माननीय यवतमाळ जिल्हाधिकारी लवकरच कृती करतील याबाबत शंका नाही, अशी चर्चा पुसद, उमरखेड, शेंबाळ पिंपरी परिसरातील सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहे.